यांनी केलं. पण हिच्या साह्यासाठी शंभूनं सुद्धा अवतार घेतला. पण या दुष्टांचा संहार व्हावा, कारण त्या ज्वालेचं मृत्यांग असं होतं. आदिमाया पार्वती माता म्हणजेच गौरी हिचं शिरकमल ज्यावेळी धडावेगळं होईल त्याचवेळी शिव शंभू करवी तिला मृत्यू, तिच्या जीवनाचा शेवट झाला. मग ज्या कुपकाने या विश्वाला त्रस्त केलं होतं त्या कुपकाचा शेवट व्हावा म्हणून एक नरपशुरूप इथं धारण झालं आणि त्याचं मृत्यांग असं होतं. ज्यावेळी दोन विभिन्न जाती एकत्र येतील त्यांचा विवाह झाल्यानंतर नरपशुरूप धारण झाल्यानंतर त्याच्या करवी त्याला मृत्यू, त्याच्याही जीवनाचा शेवट झाला. आता तुमच्या अंतर्यामी दुसरं प्रश्नचिन्ह निर्माण झालं असेल आणि ते कोणतं असेल? हिचं शिरकमल धडावेगळं का झालं? आमचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर जलक्रीडा करण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो, पण गौरीची इच्छा होती जी मला जलक्रीडा करायची आहे ती विवस्त्र अवस्त्रेत करायची आहे. मग ती जलक्रीडा सुरू असताना तुम्हा सर्वांचं येणं तिथपर्यंत झालं. ही एक स्त्री असल्या कारणानं आपलं मुखकमल आपल्या माणसांसमोर कसं आणावं म्हणून लाजेस्तव या माझ्या गौरीनं आपलं शिरकमल धडा वेगळं केलं नारदा.
पण देवा, आता ह्या हिच्या अवताराला आणि तुझ्या अवताराला सुद्धा काहीतरी महत्व असायला हवं.
तथास्तु, मी महत्व ठेवतोय. ज्या माझ्या गौरीचं शिरकमल धडा वेगळं झालं म्हणून प्रथम मी हिला महत्व ठेवतो.
हा.
ते कोणत्या तऱ्हेनं असेल? हिचं शिर धडा वेगळं झालं म्हणून कालांतरानं जे भाविक भक्तजन आहेत या देवीला लज्जा गौरी देवी म्हणून ओळखतील, लज्जा गौरी देवी म्हणून ओळखतील. आणि नारदा, इथं जे रूप धारण झालं ते या शिवाचं होतं, कारण अंग शिवाचं आणि मुख होतं ते वाघाचं होतं. ज्या वाघांपासून या मेंढपाळांना आतापर्यंत भय होतं याच्या पुढं ते राहणार नाही असा माझा आशीर्वाद आहे.
देवा ये बरं झालं, पत्रावर पडलो वाघाला.
आणि राजा, जिथं आपण वास्तव्य केलं ते पवित्र स्थान आहे, म्हणून काशी आणि वाराणसी यांच्या या सीमेवर हे स्थान असल्या कारणानं या स्थानाला व्याघ्राय स्थान म्हणून ओळखतील आणि जे मी अवतार कार्य घेतलं त्याला सुद्धा व्याघ्राय रूप म्हणून ओळखतील असा माझा मंगल आहे.
पण भगवान, लज्जा गौरी देवीचं मंदिर उभारलंय, देवीची प्रतिष्ठापना केली जाईल, पण अग्रपूजेचा मान
होय हो, अग्रपूजेचा मान मी यांना देतो आहे. अष्ट अधिकार यांच्या जवळ राहतील आणि अग्रपूजेचा मान या तेली समाजाला शंभू बहाल करतो.
हा म्हणजे देवा दोन्ही पण आमच्याच घरात ते भांडायला काय करणार नाही.
हे व्याघ्राय स्थान आणि देवी लज्जा गौरी महिमा.